हां सर, काय सांगाल ते?
16 नांदेड लोकसभेसाठीचं मतदान जे 26 एप्रिल रोजी झालं होतं त्याची मतमोजणी ही आपल्याकडे उद्या दिनांक 4 जून रोजी होणार आहे. त्यासाठी सकाळी 8 वाजता या प्रक्रियेला सुरुवात होईल. सर्वप्रथम आपण उमेदवारांच्या त्यांच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम खोलणार आहोत आणि त्यानंतर पोस्टल मतदान जे आहे त्याची काउंटिंगला सुरुवात होईल. पोस्टलचं अजून आपल्याला आजपर्यंत मतं येतील, अंदाजे एक 5,500पर्यंत मतं पोस्टलमध्ये येण्याची अपेक्षा आहे. त्याचं काउंटिंग सुरू झाल्यावरती साधारण 8:30च्या दरम्यान आपलं मुख्य जे EVMचं काउंटिंग आहे ते सुरू होईल. प्रत्येक मशीनच्या काउंटिंगसाठी आपण एक काउंटिंग सुपरवायझर, एक काउंटिंग असिस्टंट आणि एक सूक्ष्म निरीक्षक किंवा मायक्रो ऑब्झर्वर असे त्या ठिकाणी अपॉइंट केलेले आहेत. आणि 6 विधानसभा मतदारसंघांच्या 6 वेगवेगळ्या खोल्यांमध्ये आपल्याकडे ही मतमोजणी होणार आहे. त्याचबरोबर पोस्टलची जी आहे ती स्वतः माझ्या म्हणजे ROच्या चेंबरमध्ये होणार आहे. या प्रकरणी सगळे उमेदवार, त्यांचे प्रतिनिधी किंवा त्यांचे जे काउंटिंग एजंट आहेत त्यांनासुद्धा बसण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. इतर सर्व सोयीसुविधा आज उपलब्ध करून दिलेल्या आहेत. विशेषतः हा जो डेटा फीड करायचा असतो त्यासाठी जी आवश्यक सुविधा लागते तीसुद्धा आपण उपलब्ध केली. त्याचा आज एक ड्राय रनसुद्धा करण्यात आला. सर्व कर्मचाऱ्यांचं 2 वेळा अतिशय विस्तृतपणे प्रशिक्षण झालेलं आहे आणि यामध्ये काही ज्या विशिष्ट बाबी असतात त्याच्याविषयी आपण विशेष त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे. यामध्ये महत्त्वाची भूमिका ही उमेदवारांची, त्यांच्या प्रतिनिधींची पण असते. त्यांनासुद्धा आपण आवाहन करतो आहे की या ठिकाणी जर काही अडचण असेल तर त्यांनी तातडीनं सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी किंवा निवडणूक निर्णय अधिकारी यांना संपर्क साधावा. मात्र कुठल्याही परिस्थितीत मतमोजणीची प्रक्रिया बाधित होईल अशा प्रकारची कुठलीही गोष्ट त्यांच्याकडनं घडता कामा नये. त्याचबरोबर मीडियासाठी आपण बाहेर हा मीडिया कक्ष उभा केलेला आहे. या ठिकाणी रेग्युलर अपडेट आतमधनं आपल्याला देण्यात येतील, आपल्यामार्फत ते सगळ्यांपर्यंत पोहोचतील. याशिवाय नांदेडकरांसाठी सुद्धा आपण 3 ते 4 ठिकाणी लाऊडस्पीकरची सोय करतोय, जेणेकरून आतमध्ये जे रिझल्ट घोषित होतील ते बाहेर त्यांना योग्य वेळेमध्ये कळतील.
सर, किती मतफेरे आहेत?
आपल्याकडे एकूण 26 फेऱ्या होतील. मुखेड आणि मुखेडचं सगळ्यात जास्त आपल्याकडे केंद्र 362, त्यामुळे 26 फेऱ्यांपर्यंत जाईल. पहिल्या फेरीला थोडा वेळ लागतो कारण सगळेजण स्थिरावतात, काही सूचना द्याव्या लागतात, प्रश्नसुद्धा जास्त असतात. मात्र एकदा पहिली फेरी झाली 10-10:30पर्यंत की त्यानंतर मात्र गती.